ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोक जनशक्ती पार्टीचे संस्थापक रामविलास पासवान यांची जयंती उत्साहात. लोक जनशक्ती पार्टीचे संस्थापक स्वर्गीय पद्मभूषण रामविलास पासवान यांची जयंती कोल्हापूर जिल्हा लोकजनशक्ती पार्टीतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जयंतीनिमित्त प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांच्या हस्ते बिंदू चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कोल्हापूर येथे गरीब व गरजू लोकांना अन्नदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष विनोद वाघवेकर हे होते. दरम्यान सांगली जिल्हा अध्यक्ष पुष्पराज कांबळे, कोल्हापूर जिल्हा संघटक अर्जुन चौगले, कोल्हापूर शहर अध्यक्ष उमेश इंगवले, करवीर तालुका अध्यक्ष राजेंद्र कांबळे, राजू घाडगे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी लेबर सेलचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील तराळ, अर्जुन कांबळे, महिला अध्यक्षा प्रियंका कांबळे, रत्नागिरी महिला जिल्हाध्यक्षा राजश्री घाडगे, जिल्हा उपाध्यक्षा आकांक्षा चिले, करवीर तालुका अध्यक्ष संगीता कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्रदेश उपाध्यक्ष सतीश कुरणे तर आभार संजय गाडी यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.
शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती भक्कमपणे या कोल्हापूर नुसतं कसं आहे साहेब, तुम्ही तुमच्या मिसेसनं आणलं, मी माझ्या मिसेसनं चळवळीत आणलं, पण आपल्या सगळ्या लोकांना घेऊन प्रचंड मोठी ताकद ताईंनी तुम्ही तर निश्चित जिल्हा हा आणि सा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपले नगरसेवक येत्या तुमच्या महापालिकेच्या निल इलेक्शनला भाजपकडनं आपण त्याची ही मागून घेऊ, जागा मागून घेऊ आणि आपल्याला त्यांनी सोडलंच पाहिजे अशा पद्धतीची ताकद या दोन चार महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये तयार करा आणि आपण मग निश्चितपणे त्यांच्याकडनं आपण जागा मागून घेऊ आणि आपले उमेदवार दोन असतील चार असतील पण उभे करू आणि पक्षाची ताकद उभी करून दाखवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना रामविलास पासवान साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
त्यानंतर या कार्यक्रमाचे आभार संजय काळे साहेब यांनी मानावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. सर्वांना रामविलास पासवान साहेब यांच्या एकोणऐंशीव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय प्रमोदजी कुदळे साहेब यांचं स्वागत आणि आभार मानतो. त्यांनी सुरुवात कोल्हापूरपासूनच केलेली आहे आणि एक पहिलेपासून मन आहे की ज्या गोष्टीची सुरुवात कोल्हापुरातून होते ते पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण भारतात जाते. त्यामुळे लोकजनशक्ती पार्टीसुद्धा पूर्ण महाराष्ट्रात तर होणार आहे, पूर्ण भारतातसुद्धा जोमानं होईल ती कोल्हापुरातून सुरुवात होणार आहे. त्यानंतर सांगलीहून आले जे सांगली जिल्हाध्यक्ष, सांगली महासचिव, तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सगळ्यांचे आभार.
आपले सर्व अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, लेबर सेल अध्यक्ष, महिला आघाडी, सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, संघटक, जिल्हा सचिव सगळ्यांचं कोल्हापूर जिल्हा महा लोकजनशक्ती पार्टीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.